सासू सुनेमधील वाद काही नवीन नाहीत, पण आजकालच्या मॉडर्न सुना सासूचं काहीच ऐकत नाहीत अशी तक्रार केली जाते आणि त्यामुळे दोघींमध्ये वादही विकोपाला जातात. जालना जिल्ह्यातील भोकरदन नाका परिसरात घडलेल्या अशाच एका घटनेने राज्यात खळबळ उडाली होती. सुरुवातीला फोनवरून बोलण्याच्या घटनेवरून झालेल्या वादामुळे सासूने सुनेच्या कानाखाली मारली. याचा सुनेला इतका राग आला की तिने सासूचे डोके भिंतीवरच आपटले आणि चाकूने भोसकून तिची हत्या केली. मात्र मृतदेहाची विल्हेवाट लावता न आल्याने गोणीत भरलेला मृतदेह तिथेच टाकून ती पळाली. परंतु खून करताना झालेल्या झटापटीत स्वतःला चाकू लागल्याने तिची चोरी निश्चितपणे पकडली गेली. जालना जिल्ह्यात घडलेल्या या घटनेची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. तारीख 2 एप्रिल 2025 त्या दिवशी जालन्यात घडलेल्या घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. सुनेने 45 वर्षीय सासूचं डोकं भिंतीवर आपटून तिची हत्या केली. सासूची अमानुषपणे हत्या करणाऱ्या आरोपी सुनेच्या माहेरच्यांनी दिलेली प्रतिक्रिया फारच बोलकी आहे. सासूचे मारेकरी आमची लेक अशीच असूच शकत नाही. इतकेच नव्हे तर आम्ही तिचे पिंडदान केले असून ती आमच्यासाठी मेली आहे, अशी प्रतिक्रिया आरोपी pratiksha singare हिच्या माहेरच्यांनी दिली आहे. त्यामुळे तिची जामीन घेण्यासाठी देखील कोणीही नातेवाईक न्यायालयामध्ये आले नव्हते. प्रतीक्षा हिचा विवाह आकाशसोबत सप्टेंबर 2024 मध्ये झाला होता. प्रतीक्षाचा पती हा नोकरी निमित्ताने लातूर या ठिकाणी राहत होता. प्रतीक्षा ही आकाशला लातूरमध्ये शिफ्ट होण्यासंदर्भात तगादा लावत असल्याची माहिती देखील त्या ठिकाणी समोर आली आहे. परंतु आकाश मात्र लातूरमध्ये राहण्याजोगे आवश्यक असलेल्या घराचा त्या ठिकाणी शोधामध्ये होता आणि दरम्यानच्या काळात ही धक्कादायक घटना घडली आहे. जालना शहरातील प्रियदर्शिनी कॉलनी येथे प्रतीक्षा आपल्या सासूसह राहत होती. प्रतीक्षा सतत मोबाईलवरून इतरांशी बोलत असे आणि यावरूनच दोघींमध्ये वाद होऊन कडाक्याचे भांडण देखील झाले आणि त्याच वेळी सासूने प्रतीक्षाच्या कानाखाली मारली. मात्र त्यानंतर राग अनावर झालेल्या प्रतीक्षा हिने सासूचे डोके भिंतीवर आपटले आणि त्यानंतर चाकूने सासूवर वारही केले आणि याच वेळी खून करत असताना झालेल्या झटापटीमध्ये आरोपी प्रतीक्षा हिच्या उजव्या हाताच्या बोटाला चाकू लागला होता आणि तोच महत्त्वाचा पुरावा त्या ठिकाणी पोलिसांनी न्यायालयामध्ये सादर केला आहे आणि त्यासोबत त्याचा मेडिकल रिपोर्ट देखील त्या ठिकाणी जोडला आहे. याशिवाय खून केल्यानंतर मृतदेह प्रतीक्षाने गोणीत भरला, परंतु एकूणच त्या गोणीचं वजन जास्त असल्यामुळे प्रतीक्षाला ते बाहेर घेऊन जाणे त्या ठिकाणी शक्य झाले नाही आणि ते मृतदेहाची गोणी ही त्याच ठिकाणी ठेवून सुनेने पळ काढला आहे. घडलेला प्रकार घरमालकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांशी संपर्क केला आहे आणि त्यानंतर पोलिसांनी माहेरी पळून गेलेल्या pratiksha singare हिला पकडण्यात आले आहे. न्यायालयाने तिला 7 एप्रिल पर्यंतची पोलीस कोठडी देखील सुनावली होती. इकडे मात्र प्रतीक्षाचा पती आकाशला या गोष्टीची भनक देखील नव्हती. अशा प्रकारच्या घटना राज्यामध्ये सर्रास घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
लग्न जमवत असताना ज्या प्रकारे मुलाची चौकशी केली जाते तशी चौकशी मुलींची देखील करण्याची मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून होत आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.